आदिमाया. हो तूच माय देऊ पाय, चरणी राहो माथा. तूच छाया मोह माया, सांगितो ही गाथा. हो माझ्या आईचा, मूळ माईचा, जगदंबेचा, आदिमायेचा. तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग. उदे ग अंबे, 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 उदे ग अंबे. तुझे रूप तुझे तेज जैशी वीज यावी, जन्म सारा तुझ्या दारा तुझी ओवी गावी. तूच माऊली ग, देशी सावली ग, हाकेला धावली आम्हा पावली ग, आम्हा पावली ग. तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग, अंबाबाईचा उदो. माझ्या आईचा, मूळ माईचा, जगदंबेचा, आदिमायेचा, रेणुका देवीचा, सप्तशृंगीचा, तुळजाईचा, अंबाबाईचा. उदे ग अंबे, उदे ग अंबे, उदे ग अंबे, हो उदे ग अंबे, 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 उदे ग अंबे.
सर्वप्रथम राजन विचारे आयोजित अनंत चॅरिटेबल ट्रस्ट यांनी जो आगरी कोळी समाजाचा सत्कार ठेवला आहे, खरोखर त्यांचा मी मनापासून आनंद करेन, कारण हा आद्य समाज आहे ठाणा आणि मुंबईचा. कधी ना एकेकाळी आपलं ठाणा मुंबईवर राज्य केलं आहे. आता पारंपरिक व्यवसाय बंद आला आहे, मासेमारी बंद झाले आहे, पण कुठेतरी कोळी समाज आहे हे आपलं अस्तित्व टिकून आहे.
चला, पुन्हा एकदा त्याच उत्साहात, त्याच जल्लोषात, कारण आज मराठी नववर्षाचा हा सुंदरसा पहिला दिवस, चैत्र नवरात्र उत्सव, त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या संपूर्ण ठाणेकरांना आज शिवसेनेच्या वतीने, सन्माननीय खासदार राजूजी विचारे साहेब यांच्या वतीने आणि आपल्या सर्वांचा लाडका कलावंत बिग बॉस फेम दादूस यांच्या वतीने पुन्हा एकदा नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देऊन या कार्यक्रम.
अनेक जनिक सार्वजनिक सांस्कृतिक कामं आमच्या माध्यमातून होत आहे. मी कोळी महोत्सव पहिला ठाण्यातनं सुरू केला होता वडिलांनी माझ्या, तर तो पुढे मी चालू ठेवला आहे. अनेक सार्वजनिक उत्सव आणि सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या माझ्या संस्थेच्या मार्फत घडवून आणतो आहे आणि याची जाण ठेवली आहे विचारे साहेबांनी आणि हा कार्यक्रम घडवून आणला. असं दरवर्षी त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणावा आणि आमच्यासारख्या तरुण लोकांचं मनोबल वाढवावं.